वसई विरार महानगर पत्रकार संघातर्फे आयोजित पत्रकार दिन समारंभ सोमवारी नालासोपारा येथे. ज्येष्ठ लेखक तथा सामाजिक कार्यकर्ते रेमंड मचाडो यांचा होणार अमृत महोत्सवी सत्कार. आद्य पत्रकार तथा दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तसेच यंदाचा पत्रकार दिन समारंभ वसई विरार महानगर पत्रकार संघातर्फे येत्या सोमवारी दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मदर वेलंकनी शिक्षण संस्था, महेश पार्क, तुळिंज रोड, नालासोपारा पूर्व येथे आयोजित करण्यात आला आहे. मदर वेलंकनी शिक्षण संस्थेच्या सहकार्याने आयोजित या कार्यक्रमात वसईतील ज्येष्ठ लेखक, मुक्त पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते रेमंड मचाडो यांचा अमृत महोत्सवी सत्कार करण्यात येणार असून याचवेळी वसई विरार महानगर पत्रकार संघाचा वर्धापन दिनही साजरा होणार आहे. दर्पणकार स्वर्गीय बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती तथा पत्रकार दिन समारंभाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ लेखक तथा मुक्त पत्रकार रेमंड मचाडो भूषविणार असून यावेळी मुख्य अतिथी म्हणून पालघरचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा तर प्रमुख पाहुणे म्हणून नालासोपारा विधानसभेचे आमदार राजन नाईक मार्गदर्शन करणार आहेत. वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित, बोईसरचे आमदार विलास तरे व माजी आमदार क्षितिज ठाकूर हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच मदर वेलंकनी शिक्षण संस्थेच्या संस्थापिका सौ आशा डिसोजा व वसई विरार महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष अनिल राज रोकडे यांचाही कार्यक्रमात सहभाग असणार आहे. या कार्यक्रमास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन मदर वेलंकनी शिक्षण संस्थेचे सचिव दीप मुर्झेलो, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष झाकीर मेस्त्री, सचिव शशी करपे व खजिनदार विजय खेतले यांनी केले आहे. शिक्षण संस्थेचे शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्यांसह अनेक मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.